शेलगाव येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि लक्ष्मण शक्ती सोहळा उत्साहात संपन्न. अर्धापूर तालुक्यातील शेलगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि लक्ष्मण शक्ती सोहळा दिनांक 18 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावर्षी या सोहळ्याचे 29वे वर्ष होते. मागील 3 दशकापासून हा सोहळा अखंडितपणे गावकऱ्यांच्या वतीने सद्गुरू आत्माराम महाराज संस्थांमध्ये आयोजित करण्यात येत आहे. सप्ताहादरम्यान दररोज सकाळी काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 12 वाजता रामायण आणि रात्री 8 वाजता हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थानचे मठाधिपती गुरुवर्य व्यंकोबा महाराज, हरिभक्तीपारायण नारायण महाराज पूर्णेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत लक्ष्मण शक्ती सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतून रामायण ग्रंथवाचक सूचक तसेच हजारो भाविक येत असतात. गावकऱ्यांच्या नियोजनातून आणि अथक परिश्रमातून हा सोहळा संपन्न झाला. सद्गुरू सेवा संघाच्या वतीने सद्गुरू आत्माराम महाराज मंदिर संस्थांची फुलांनी आकर्षक सजावट आणि मंदिरावर रोषणाई करण्यात आली होती. सकाळी 10 वाजता काल्याचे कीर्तन, त्यानंतर महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. सप्ताहाच्या नियोजनात हरिभक्तीपरायण भगवान महाराज शेलगावकर आणि आत्माराम महाराज भजनी मंडळाचे सहकार्य तसेच सद्गुरू सेवा संघाच्या वतीने अथक परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला.